News M H twenty nine, आवाज सर्वसामान्यांचा.
आदाब, मी मोहसिन शादाब. आपण पाहत आहात news M H twenty nine. कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षकांच्या न्याय मागण्यासंदर्भात गेली वर्षभरात अनेक निवेदने व आंदोलने राज्यातील शिक्षकांनी केली, तरी देखील त्याची कोणत्याही प्रकारे शासनाने दखल घेतली नाही. त्यामुळं एकवीस फेब्रुवारी रोजी बारावीचा इंग्रजीचा पहिला पेपर झाल्यानंतर चीफ मॉनिटर्सची मीटिंग पुणे येथे झालीच नाही व आज अमरावती येथे विभागीय शिक्षण मंडळ अमरावती येथे नियामकांची सभा होती, पण संघटनेच्या हाकेला प्रतिसाद देत मॉनिटर्स मीटिंग देखील झाली नाही. तसेच विजुक्टाच्या पदाधिकाऱ्यांनी महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिकचे विभागीय अध्यक्षांना मागणीचे निवेदन दिले. यावेळी त्यांनी आपल्या काय मागण्या आहेत त्या संदर्भात त्यांनी न्यूज एम एच ट्वेंटी नाईनला प्रतिक्रिया दिली. पाहूया काय म्हणाले पदाधिकारी.
गेली वर्षभरापासून सातत्यानं विविध पातळीवर अनेक आंदोलनं केली. नागपूर विधिमंडळावर सुद्धा प्रचंड अशा प्रकारचं धरणे आंदोलन झालं. या दरम्यान गेल्या बहिष्काराच्या वेळेस लेखी आश्वासनं जे दिले होते शासनानं ते पाळले नाही, त्याची अंमलबजावणी केली नाही, म्हणून वारंवार अनेक आंदोलनं लोकशाही पद्धतीनं करण्याचा प्रयत्न संघटनेनं केला आणि पाच सप्टेंबर शिक्षक दिनाच्या दिवशीपासून सात आंदोलनं आतापर्यंत केले, परंतु शासनाची संवेदनशीलता जागृत झाली नाही आणि कोणत्याही प्रकारची बैठक घेऊन त्यांनी चर्चा केली नाही. त्यामुळे नाईलाजाने या शिक्षण मंडळाच्या परीक्षांच्या मूल्यमापनावर बहिष्कार घेण्याचा निर्णय संघटनेला घ्यावा लागला. गेली आंदोलनं करणं ही भूमिका आमची नसताना हे शासनानं आमच्यावर लादलेलं आंदोलन आहे. विद्यार्थ्यांच्या परीक्षा सुरळीत झाल्या पाहिजे, त्यांना कोणताही ताण असता कामा नये, ताण विरहित विद्यार्थ्यांनी परीक्षा द्याव्यात आणि म्हणून परीक्षेवरचा बहिष्कार न घेता मूल्यांकनावरचा बहिष्कार घेतला आणि मूल्यांकनावरचा बहिष्कार तोपर्यंत सुरू राहील जोपर्यंत लिखित दिलेले आश्वासनं शासन पाळणार नाही तोपर्यंत. जुनी पेन्शन योजना लागली पाहिजे, दहा वीस तीसची योजना शिक्षकांना लागली पाहिजे. या राज्यात सगळ्या कर्मचाऱ्यांना दहा वीस तीस आश्वासित प्रगती लागू आहे, केवळ शिक्षक त्याच्यापासून वंचित झालेला आहे. जुन्या पेन्शनबाबत एक नोव्हेंबर पाच पूर्वीचे लोक सगळ्यांना जुनी पेन्शन लागू झाली, पण शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी टप्पा अनुदानातले त्यापासून वंचित झाले. नवीन एक नोव्हेंबर पाच नंतर लागलेल्या लोकांना सुद्धा जुनी पेन्शन योजना लागू झाली पाहिजे. उपदानाची मर्यादा चौदा लाख आहे, केंद्रानं ती वीस लाख अनेक दिवसापासून केली, परंतु ती सुद्धा वीस लाख या राज्य शासनानं अजूनपर्यंत केलेली नाही. टप्पा अनुदान देत असताना प्रचलित प्रमाण आतापर्यंत शंभर टक्क्यावर सगळे विना अनुदानित आणि टप्पा अनुदानितचे शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालय येणं आवश्यक होते, मात्र त्यांचा टप्पासुद्धा पुढचा अजून मंजूर झालेला नाही. गेल्या चौपन्न दिवसापासून आझाद मैदानावर आमचे शिक्षक उपोषण करत आहेत, परंतु तरीसुद्धा संवेदनशीलता जागृत होत नाही या शासनाचा. खरं म्हणजे शासनाचा या दृष्टिकोनातून शिक्षक म्हणून आणि चळवळ म्हणून आम्ही निषेध करतो. येणाऱ्या काळामध्ये ही शिक्षण व्यवस्था जर टिकली नाही तर समाजाला मोफत शिक्षण मिळणार नाही आणि म्हणून जबाबदारी म्हणून ही शिक्षण व्यवस्था चालली पाहिजे आणि येणाऱ्या काळामध्ये प्रचलित शिक्षण व्यवस्था, अनुदानित शिक्षण व्यवस्था शासनाला मिळाली पाहिजे या दृष्टिकोनातून संघटना काम करणार आहे. आणि म्हणून आमच्या न्याय मागण्या शासनाने तातडीनं त्याला मार्गी लावाव्या, त्यासाठी चर्चेला बोलावं आणि बारावीचे निकाल वेळेत लावण्याचा प्रयत्न करावा अशी विनंती आपल्या माध्यमातून आम्ही शिक्षक करतो आहे.